नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
शहरातील अतिक्रमणावर महापालिकेची धडक कारवाई. शालीमार ते सीबीएस परिसर सुशोभित होणार. उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशानुसार विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेच्या पथकाने शालीमार ते इंदिरा गांधी पुतळा आणि शिवाजी रोड ते सीबीएस दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. या कारवाईत रस्त्यावर व पथपथावर अतिक्रमण करणाऱ्या दुकानदार, हातगाड्या धारक व इतर व्यावसायिकांवर कठोर कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या पथकाने लहान मुलांचे कपडे, टॉप, प्लास्टिकचे साहित्य, बांबू, टेबल, बेल्ट, फाईल, प्लास्टिक खुर्च्या, स्टँड, जाहिराती बोर्ड, लोखंडी टेबल, मोठ्या छत्र्या यासारख्या साहित्यांचा एक ट्रक जप्त करून आडगाव गोडाऊनमध्ये जमा केला. या मोहिमेत पश्चिम विभाग प्रमुख पी एस बागुल यांच्या नेतृत्वाखाली सुनील कदम, संजय सूर्यवंशी, जावेद शेख, बापू लांडगे, संतोष पवार, जगन्नाथ हमारे आदी पदाधिकाऱ्यांनी आदी अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. शहरातील रस्त्यांवरील अतिक्रमण हटवून वाहतुकीला अधिक सुविधा मिळावी व सार्वजनिक क्षेत्र सुशोभित होण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली आहे. महापालिकेने केलेल्या या धडक कारवाईचे नागरिकांकडून स्वागत होत आहे.